नमस्कार मित्रांनो, आज आपण आणखी एका नवीन जिल्हा परिषद शाळेवर आलेलो आहे. ही जिल्हा परिषद शाळा आहे काजळी रोहिणा, तालुका सेलू या ठिकाणची ही जिल्हा परिषदची शाळा आहे. आणि या शाळेचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे घनवन ही संकल्पना राबवणारी परभणी जिल्ह्यातली एकमेव ही काजळी रोहिणा या ठिकाणची जिल्हा परिषदची शाळा आहे. या शाळेनं 350 झाडं आपल्या शाळेच्या कंपाऊंडमध्येच लावलेले आहेत आणि त्याची देखरेख सुद्धा केलेली आहे, जोपासना सुद्धा केलेली आहे. तर नेमकं या शाळेनं कशा पद्धतीचं घनवन तयार केलेलं आहे, या शाळेमध्ये त्याची संगोपन कशा पद्धतीनं होतं ते आपल्याला आता बघायचं आहे. चला तर बघूया आपण. चला तर आपण आता या शाळेच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. पहा, छोटे खाणी जे असणारी एक जिल्हा परिषदची शाळा आहे. या शाळेमध्ये एंट्री करताना आपल्याला या असं प्रशस्त असं गेट बघायला मिळणार आहे. आतमध्ये आल्यावर किती सुंदर असा आपल्याला परिसर या शाळेचा दिसत आहे. त्यातलं सगळ्यात महत्वाचं आकर्षणाची बाब म्हणजे या शाळेचं कंपाऊंड वॉल. असं रंगीबिरंगी अभ्यासपूर्ण तयार केलेलं या शाळेचं कंपाऊंड वॉल आपल्याला बघायला मिळत आहे. विद्यार्थ्यासाठी बसायला ही आसन व्यवस्था या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि दुसरं एक आकर्षण म्हणजे या शाळेचं, या शाळेनं तयार केलेली ही छोटी छोटी रोपवाटिका आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, शाळेच्या चारी बाजूनं सुंदर अशी ही रोपवाटिका आपल्याला या शाळेनं तयार केलेली आपल्याला बघायला मिळत आहे. ही दोन शिक्षक असणारी जिल्हा परिषदची शाळा आहे. पहा, अशा पद्धतीचं चित्र हे जिल्हा परिषद शाळेमध्ये असतं. आणि या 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 परिसरात जर विद्यार्थी शिक्षण घेत असेल तर नक्कीच त्याची गुणवत्ता वाढण्यासाठी चांगल्या पद्धतीची मदतच होते. कंपाऊंड वॉलचं सगळ्यात आकर्षण म्हणजे पहा, विद्यार्थ्याला पूर्ण कंपाऊंड वॉल ही अभ्यासपूर्ण आहे. म्हणजे विद्यार्थ्याचा कुठलाच वेळ हा मोकळा गेला नाही पाहिजे. त्याने पाढे पाठ केले पाहिजे, इंग्रजी अल्फाबेट पाठ केले पाहिजे, चित्रांना इंग्रजीत काय म्हणायचं या बाबी पाठ करण्यासाठी या शाळेनं हा एक अतिशय सुंदर असा उपक्रम राबवलेला आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण इकडची कंपाऊंड वॉल पाहू शकतो. पहा, या कंपाऊंड वॉलला सुद्धा असंच या ठिकाणी रंगवलेलं आहे आणि अभ्यासपूर्ण हे कंपाऊंड वॉल तयार केलेलं आहे. पहा, हे कंपाऊंड वॉल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि या ठिकाणी पहा, आता या ठिकाणी विविध प्रकारचे सुंदर अशी रोपवाटिका आपल्याला शाळेच्या चारही बाजूनं या शाळेनं सुंदर अशी रोपवाटिका तयार केलेली आहे. पहा, आणि किती स्वच्छ आणि सुंदर दिसत असणारी ही जिल्हा परिषदची छोटेखानीची दोन शिक्षक असणारी शाळा आपण पाहत आहोत. पहा, या शाळेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी ज्या बाबी पाहिजे असतात या सर्व बाबीची पूर्तता या शाळेने केलेली आहे. त्यासोबतच आपल्याला समोरचं एक प्रशस्त असं मैदान दिसत आहे. पहा, गट्टूमय मैदान. या शाळेमध्ये स्वच्छता तर आहेच आणि या शाळेचं मैदान बघू शकतो आपण, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी, सकाळचा परिपाठ घेण्यासाठी हे शाळेचं गट्टूमय मैदान आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अशी स्वच्छ आणि सुंदर असणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काजळी रोहणा या ठिकाणची शाळा आपण पाहत आहोत. या शाळेचं खास वैशिष्ट्य म्हणजे मी तुम्हाला आता अगोदर सांगितलं की या शाळेनं घनवन नावाचा उपक्रम राबवलेला आहे परभणी जिल्ह्यामध्ये आणि त्यासाठी या शाळेनं बक्षीस सुद्धा मिळालेलं आहे. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आपल्याला हे उभं राहिलेलं आपल्याला या ठिकाणचं झाड बघायला मिळत आहे. पहा, या शाळेचा झाडावर जीव किती किती मोठ्या प्रमाणात आहे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हे झाड आणि या झाडासाठी त्यांनी तयार केलेला हा चबुतरा आहे. पहा, म्हणजे झाडावर या शाळेचं किती जीव आहे, किती जपल्या जाते या ठिकाणी झाडांना. कचरा व्यवस्थापन या ठिकाणी शाळेमध्ये जे कचरा कुंडी तयार केलेली आहे पहा, स्वच्छतेचं महत्व या शाळेनं पटवून दिलेलं आहे सगळ्या जणांना की आपली शाळा स्वच्छ असली पाहिजे आणि कचऱ्याची विल्हेवाट लावली पाहिजे. त्यासाठी त्यांनी एक स्पेशल कचरा कुंडी या ठिकाणी बांधून ठेवलेली आहे. तर आपण एका वर्ग खोलीत प्रवेश करत आहोत. पहा, ही शाळेची एक वर्ग खोली आहे आणि वर्ग खोलीत आल्याच्या नंतर अरे बापरे, कसा रंगीबिरंगी वर्ग आहे. हे जिल्हा परिषद शाळेतला वर्ग आहे, हा काय एखाद्या इंग्लिश स्कूल किंवा इतर शाळेचा वर्ग नाही, हा जिल्हा परिषद शाळा काजळी रोहिणा या ठिकाणचा वर्ग आहे. आणि वर्गातलं आपण आतलं चित्र पाहत आहोत, कशा पद्धतीने रंगवलेला वर्ग आहे, कसल्या पद्धतीचे चित्र आहे छोट्या छोट्या विद्यार्थ्यांसाठी. या वर्गामध्ये पहिली दुसरीचा वर्ग बसतो आणि पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना काय आवश्यक असतं या सर्व बाबी या शाळेने या वर्गामध्ये तयार केलेल्या आहेत. याला विद्यार्थ्यांचं मनोरंजन म्हणून किंवा विद्यार्थ्यांचं आकर्षण, या विद्यार्थ्यांसाठी ज्या गोष्टी लागतात या सगळ्या गोष्टीचं पालन नियोजन हे जिल्हा परिषद शाळा लावत असते. आणि त्यांनी सजवलेला हा आतून रंगवलेला रंगरंगोटी केलेला बोलकी चित्र असणारा हा आपण वर्ग पाहत आहोत. पहा, हे एकच वर्ग नाही तर या शाळेच्या प्रत्येक वर्ग खोल्या आपल्याला अशाच बघायला मिळणार आहेत. आणि अशा वातावरणात जर विद्यार्थी शिकत असेल तर नक्कीच त्याची गुणवत्ता सुधारणार आणि गुणवत्ता सुधारण्याकडेच जास्त जिल्हा परिषद शाळेचा कल असतो, हे म्हणणं काही वावगं ठरणार नाही. बाहेरचं वातावरण सुद्धा आपण पाहू शकतो. शाळेचं प्रत्येक पिलरवर अभ्यासपूर्ण शाळेचे प्रत्येक पिलर आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, काही ना काही माहितीच आहे. आणि शाळेची रंगरंगोटी सुद्धा बघू शकतो आपण. अतिशय सुंदर अशी अभ्यासपूर्ण असणारी शाळेच्या भिंती आपल्याला बघायला मिळत आहेत. वर्ग खोली तर आपण आताच पाहिलेली आहे. अशी एक डिजिटल पद्धतीची छोटे खाण्याची दोन शिक्षिका असणारी जिल्हा परिषद शाळा आपण पाहत आहोत. दुसरी एक महत्वाचं बाब आपण या ठिकाणी पाहत आहोत ती म्हणजे या शाळेनं विद्यार्थ्यांना पिण्यासाठी शुद्ध पाणी भेटावं यासाठी हा वॉटर प्लांट या शाळेनं लावलेला आहे. पहा, आपण वॉटर प्लांट पाहत आहोत. पहा, छोटेखानी असणारी ही शाळा आहे आणि विद्यार्थ्याच्या आरोग्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. विद्यार्थ्यांना चांगलं पाणी प्यायला मिळालं पाहिजे यासाठी या शाळेने शुद्ध शुद्ध पाण्याचा हा वॉटर प्लांट या ठिकाणी लावलेला आहे.
आपण पाहत आहोत पहा, या शाळेमध्ये एक CCTV camera बसवलेला आहे. म्हणजे पूर्ण शाळा CCTV कॅमेरामध्ये आहे आणि या CCTV कॅमेऱ्याचं कार्य कशा पद्धतीने चालतंय ते आपल्याला आता बघायचं आहे. तर याच्यासाठी आपण जात आहोत या शाळेच्या कार्यालयामध्ये आणि आता ह्या आपण कार्यालयामध्ये प्रवेश करत आहोत. आतून हे सुंदर असं कार्यालय दिसत आहे आपल्याला. पहा, ही मुख्याध्यापकाची खुर्ची आहे आणि या कॅमेऱ्याचं सर्व नियंत्रण ठेवण्यासाठी समोर एक LCD screen लावलेला आहे आणि ही आपण या ठिकाणची स्क्रीन पाहू शकतो. आणि विशेष याच्यामध्ये नवलाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, या कॅमेरामध्ये शाळाच नाही तर पूर्ण गावाची देखरेख केल्या जाते. पहा, सर्व गावात कॅमेरा बसवलेले आहेत आणि त्याचं सगळं मॉनिटरिंग या शाळेमार्फत केलं जाते, या शाळेतून होते. शाळेचा गावाचा एंट्री पॉईंट असेल, गावातले मुख्य रस्ता असेल, गावातले गल्ल्याबोळे असतील, या सर्वकड नियंत्रण ठेवण्याचं काम या शाळेतून केलं जातं. ही या गावकऱ्याची आणि या शाळेची उपलब्धी आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, या ठिकाणी बसल्या ठिकाणीच गावामध्ये कुठं काय होत आहे, कुठं काय चालू आहे, कोण काय करत आहे, गावामध्ये नवीन जुनी कोण येत आहे, या सर्वाचं देखरेख ठेवण्याचं काम या ठिकाणाहूनच केलं जात आहे. अतिशय उत्तम अशा पद्धतीचा हा उपक्रम या गावाने आणि या शाळेने या ठिकाणी राबवलेला आहे.
हे आपण आता या शाळेच्या घनवनाकडे जाणार आहोत. शाळेच्या पाठीमागच्या साईडला, शाळेच्या कंपाऊंडमध्येच या शाळेनं हा उपक्रम राबवलेला आहे आणि ते आपण जे पाहत आहोत आता हे समोर दिसत आहे पहा आपल्याला, हे घनवन दिसत आहे पहा. हे शाळेनं सगळ्यात मोठी उपलब्धी आहे शाळेची. विविध प्रकारचे फळांचे असतील, विविध औषध गुणकारी वनस्पती असतील किंवा असे जे काही दैनंदिन उपयोगाला येणारे जे रोपं आहेत किंवा झाडं आहेत, या सर्वांचं संगोपन आणि त्याची जपणूक, जतन या शाळेने या ठिकाणी केलेलं आहे. पहा आपल्याला की असं आपण आता घनवन पाहत आहोत आणि खरंच आपण या घनवनात आलो तर असं वाटत आहे की आपण एखाद्या जंगलामध्ये आलेलो आहोत. आणि या शाळेचं सगळ्यात मोठं श्रेय आपल्याला या ठिकाणी दिसत आहे की त्यांनी लावलेले छोटे छोटे झाडं आज ते केवढे मोठेले झालेले आहेत, त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आपल्याला या शाळेच्या घनवनात बघायला मिळत आहे. पहा, एक पद्धतीचं जंगलच असल्यासारखं वाटत आहे की नाही, आणि एवढं निसर्गरम्य वातावरण आणि एवढ्या झाडांची संख्या, एकूण 350 झाडं या शाळेनं लावलेले आहेत आणि ते जोपासलेले सुद्धा आहेत. पहा, आणि त्याचं एक उत्तम उदाहरण जतन करण्यासाठी पहा, या झाडांना पाणी देण्यासाठी ठिबक सिंचन या ठिकाणी केलेलं दिसत आहे आपल्याला. एवढं प्रेम या शाळेतल्या शिक्षकांचं या झाडावर आहे. त्यासाठी आपल्याला झाडं जगवण्यासाठी काय केलं पाहिजे आपण, त्याचं सर्व नियोजन या शाळेनं लावलेलं आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला याच्यामध्ये विविध प्रकारचे झाडं, अशोकाचे झाडं दिसतील, लिंबाचे दिसतील, जाब दिसतील, चिंच आहे, वड आहे, असे अनेक तऱ्हेचे फुलांचे असतील, अनेक प्रकारचे झाडं आपल्याला या ठिकाणी वाटत आहे. आणि पहा याचा एक गारवा आणि या झाडाचं मिळणारं सुद्धा ऑक्सिजन, गावासाठी तयार होणारं सुद्धा ऑक्सिजन आणि वेगवेगळ्या प्रकारच्या औषध वनस्पती, या शाळेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण हा उपक्रम त्यांनी एक तर राबवला आहे, फक्त राबवलाच नाही तर त्याचं जतन सुद्धा केलेलं आहे आणि त्याचं आज फलित म्हणून त्यांना हे असं दाट प्रकारचं घनवन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर या शाळेचे आपल्या मुख्याध्यापक आहेत माननीय घुबे सर, त्यांनाच आपण या घनवनाविषयी आणि त्यांच्या शाळेविषयी आपण माहिती विचारूया. चला तर, हे या शाळेचे मुख्याध्यापक आहेत माननीय घुबे सर. आता यांनाच आपण या घनवनाविषयी माहिती विचारूया. त्यांनी याच्यासाठी नेमकं काय केलेलं आहे, त्यांच्या डोक्यामध्ये संकल्पना आली कशी आणि हे घनवन उपक्रम राबवण्यासाठी त्यांना शालेय समिती आणि गावकऱ्यांचं सहकार्य कशा पद्धतीने लाभलेलं आहे ते आपण आता त्यांनाच विचारूया.
नमस्कार. माझा परिचय, मी श्रीकांत सोपानराव घुबे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काजळी रोहिना येथे मे 2023ला मी आणि माझा सहकारी श्री डोईफोडे आम्ही दोघंही या शाळेवर रुजू झालो. रुजू झाल्यानंतर आम्ही सध्या जे घनवन दिसतंय तिथं मोकळी जागा होती आणि ह्या मोकळ्या जागेचा काहीतरी सदुपयोग झाला पाहिजे असं आमच्या दोघांनाही वाटलं. ही संकल्पना आम्ही ग्रामस्थांना व शाळा व्यवस्थापन समितींना आम्ही सांगितली आणि ती त्यांनाही ती संकल्पना आवडली. या गावचे सरपंच श्री भारतनाना काष्टे, सॉरी इंद्रोके यांनी आम्हाला घनवन हे जो प्रकल्प आहे हा प्रकल्प आपल्याला इथं राबवता येईल असं त्यांनी आम्हाला सांगितलं व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे घनवन प्रकल्प राबवण्यासाठी ज्या काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रिया राबवून आम्ही त्यानुसार आम्ही 2-2 फुटावर खड्डे करून साधारणतः 350 खड्डे तयार करून आम्ही इथं 17 जुलै 2023 रोजी माननीय पंचायत समिती सेलूचे BDO Shri Mandlik साहेब व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत आम्ही इथं वृक्षारोपण केलं. आज जर तुम्ही हे झाडं पाहसाल तर याला साधारणतः 2 वर्ष झालेले आहेत. 2 वर्षापूर्वी आम्ही याचं वृक्षारोपण केलं होतं. हे रोपटं आम्ही लावलं होतं. गावकऱ्यांच्या सहकार्यानं, विद्यार्थ्यांच्या मदतीनं आणि आमच्या मार्गदर्शनाखाली व शाळा व्यवस्थापन समितीच्या मदतीनं आम्ही ह्या रोपट्याचं आज वटवृक्ष करण्याच्या तयारीमध्ये आहोत. आम्हाला ग्रामस्थांनी उन्हाळ्यामध्ये झाडं वाळू नये म्हणून त्यांनी आम्हाला पाईपलाईन तयार करून दिली. ठिबकच्या साह्याने आम्ही संपूर्ण झाडांना पाणी देतो. गावाची मेन जी लाईन आहे त्या लाईनलाच आमची ही लाईनीचं कनेक्शन आहे. ज्यावेळेस गावात पाणी सुटते त्यावेळेस ऑटोमॅटिकली ह्या संपूर्ण झाडांना पाणी येतंय. त्यामुळं इथं ही झाडं एवढे मोठे झालेले आहे. त्याचप्रमाणे आम्ही ह्या झाडाचं संगोपन करण्यासाठी विद्यार्थ्यांना त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांना ह्या झाडासोबत गोडी लागावी म्हणून आम्ही वृक्षारोपणचं महत्त्व सांगण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना ह्या संपूर्ण झाडांसोबत रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यांना प्रत्येक झाडाला राखी बांधून ती राखी ज्या झाडांना बांधली ते झाड आता तुमचं झालंय, तुमच्या कुटुंबातलं झालंय आणि त्याचं सगळं संगोपन आता तू स्वतः करायचं असं त्याला आम्ही सांगितलं आणि त्यांना सुद्धा ह्या झाडाचं संगोपन केलेलं आहे. आम्ही 8 दिवसातून एकदा इथं सर्व विद्यार्थ्यांना घेऊन स्वच्छता इथली जी आहे, थोडंफार जे काही गवत होतंय त्या गवत काढून घेतो. त्याचप्रमाणे पाणी कुठं पानं वगैरे साळून घ्यायचं काम सुद्धा आम्ही स्वतः विद्यार्थी आम्ही सगळे मिळून करत असतो. आम्ही आल्यापासून गावकऱ्यांनी आणि शाळा व्यवस्थापन समितीने आम्हाला भरभरून सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये आम्हाला गावकऱ्यांनी शाळा व्यवस्थापन समितीमार्फत आम्हाला ई लर्निंग कक्ष होता तो परत चालू करण्यासाठी आम्हाला लाईटची आवश्यकता होती, कारण ग्रामीण भागामध्ये एक आठवडा दिवसा लाईट असती आणि एक आठवडा रात्रीची लाईट असते. तर ज्या दिवशी दिवसा आहे त्या दिवशी आम्हाला अडचण येत नाही, पण ज्या दिवशी संध्याकाळची लाईट असते त्या दिवशी आम्हाला अडचण येत होती. पण ही गोष्ट आम्ही ज्यावेळेस ग्रामस्थांना शाळा व्यवस्थापन समितीला सांगितली त्यावेळेस त्यांनी आम्हाला एक इन्व्हर्टर आणून दिलं आणि ते इन्व्हर्टर आणलंच नाही तर स्वतः सगळी लाईट फिटिंग सुद्धा त्यांनी स्वतः लाईनमन आणून सगळी तयार करून दिली. त्यामुळं आम्हाला आमचा ई लर्निंगचा जो कक्ष आहे तो आम्ही म्हणजे 7ही दिवस आम्ही विद्यार्थ्यांना ई लर्निंग मार्फत शिक्षण देत आहोत.
या घनवनामध्ये सर कोणकोणत्या पद्धतीचे झाड आहेत सर आणि ते कुठून आलेले सर आपण?
आता हे घनवन साधारणतः 350 झाडं आहेत. यापैकी काही औषधी वनस्पती आहे, जसं लिंबाचं झाड आहे, चिंचा आहे, त्यानंतर आवळा आहे, त्यानंतर समोर एक वडाचं पण झाड आहे, तसंच फळाचे सुद्धा झाडं आहेत, अंजीर आहेत, पेरू आहे. त्यानंतर इकडं जर मागं पाहसाल तुम्ही तर आंब्याचे सुद्धा झाडं आम्ही लावलेले आहेत, जांभळाचे झाडं लावलेले आहेत आणि शोचे सुद्धा झाडं आहेत. असे सगळ्या प्रकारचे झाडं आम्ही लावलेले आहेत. आणि हे झाडं जे आहेत हे आम्हाला ग्रामपंचायत काजळी रोहिना यांच्या मार्फत आम्हाला उपलब्ध झालेले आहेत आणि त्यांनी स्वतः आम्हाला हे 350 ते 400 झाडं आम्हाला स्वतः त्यांनी आणून दिली, पोच करून दिली. आणि हे लागवड आम्ही ह्या सर्व सर्व मान्यवरांच्या मार्फत आणि आमच्या विद्यार्थी ग्रामस्थ महिलांच्या मार्फत आम्ही हे संपूर्ण झाडं लागवड करून घेतलेली आहेत.
नक्कीच सर, तुम्ही हा केलेला जो प्रयत्न आहे तुमचा, या प्रयत्नाला नक्कीच यश आलेलं आहे. त्याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे हे तुमचे आता सर्व झाडं 2-2 वर्षे झालेले आहेत आणि त्याचं घनदाट असं सावली सुद्धा मिळत आहे, सुद्धा ऑक्सिजन सुद्धा मिळत आहे, फळं सुद्धा मिळत आहेत विद्यार्थ्यांसाठी. तुम्ही केलेलं कार्य नक्कीच उल्लेखनीय कार्य आहे सर. मला एक विचारायचं होतं सर, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी आपण शाळेमध्ये कोणकोणत्या पद्धतीचे उपक्रम राबवतो सर?
विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी आम्ही तुम्हाला आता जसं सांगितलं, ई लर्निंगचा आम्ही वापर करतो. त्याचप्रमाणे ज्या वेळेस कधी मध्ये अडचण असते त्यावेळेस आम्ही स्वतःचे जे वैयक्तिक मोबाईल आहे त्या मोबाईलच्या मार्फत सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना ज्या काही माहिती आहे किंवा ज्या काही जगातील इतर ज्या काही माहिती आहे त्या आम्ही विद्यार्थ्यांना मोबाईल मार्फत सुद्धा देतो. जसं इयत्ता चौथीचा इतिहास हा जो प्रकरण शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो सर्व गड किल्ल्यांवर आहे. मग गड किल्ल्याची माहिती आपण पुस्तकातून देण्यापेक्षा जर चित्ररूपामधून जर आपण विद्यार्थ्यांना दिली तर त्यांना ती जास्त लवकर समजते. म्हणून आम्ही चौथीच्या विद्यार्थ्यांना सलग 2-3 वर्ष आम्ही शिवाजी महाराजांवर जे आधारित चित्रपट आहे ते चित्रपट सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना इथं ई-लर्निंग कक्षामध्ये दाखवलेले आहे. त्याचप्रमाणे त्या काळात वातावरण कसं होतं हे थोडंफार आम्ही चित्ररूपामध्ये जे काही YouTubeवर काही काही उपलब्ध आहेत इतिहासाशी निगडीत व्हिडिओ ते सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना दाखवतो. त्याच्यामधून विद्यार्थ्यांना त्याचं महत्त्व पटते आणि त्याच्यामध्ये गोडी निर्माण होते. तसंच इंग्रजी विषयासाठी आम्ही काय करतो, ज्यावेळेस आमचा परिपाठ होतो, परिपाठ झाला की आम्ही ई-लर्निंग जी माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची जी संकल्पना होती ती आम्ही अजूनसुद्धा आमच्या शाळेमध्ये राबवतो. रोज अर्धा तास आम्ही ई-लर्निंग घेत असतो. त्यामधून विद्यार्थ्यांना इंग्रजीबद्दलची जी भीती आहे ती कमी होते आणि छोट्या छोट्या शब्दातून, छोट्या छोट्या वाक्यातून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करून त्यांना इंग्रजीविषयी गोडी निर्माण करतो. त्यामुळं विद्यार्थ्यांना जी मनातली भीती आहे ती मनातली भीती दूर होऊन त्यांना त्या विषयामध्ये रुची निर्माण होते.
नक्कीच सर, तुम्ही जो विद्यार्थ्याच्या गुणवत्ता वाढीसाठी उपक्रम राबवता असा उपक्रम प्रत्येक शाळा राबवेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला आणखी एक विचारायचं होतं सर, की दिवसेंदिवस आपल्या जिल्हा परिषद शाळेमधली विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. लोकांचा एक गैरसमज तयार झालेला आहे जिल्हा परिषद शाळेबद्दलचा की जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता राहिलेली नाही. तर हा लोकांचा गैरसमज दूर होण्यासाठी किंवा जास्तीत जास्त विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेत शिकायला येण्यासाठी आपल्याला इतर शाळांना किंवा पालकांना काय संदेश देता येईल सर, की नेमकं त्यांनी आपला विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेत शिकायला पाठवला पाहिजे, यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे, असं काय वाटते सर तुम्हाला?
जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये गुणवत्ता नाही हा विचारच मुळात चुकीचा आहे. जर तुम्ही माझ्याकडे पाहसाल, कदाचित तुम्ही सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेचेच विद्यार्थी आहात आणि आज जे तुम्ही मान्यवर पाहता, मग ते राज्यस्तरावरचे पहा, आपल्या जिल्हा स्तरावरचे पहा किंवा अन्य मोठ्या आपल्या राष्ट्रीय स्तरावरचे जर काही विचारवंत जर पाहिले तर त्यांची शाळा कोणती होती? त्यांची ही जिल्हा परिषद नाही म्हणतायत पण शासकीय शाळा होती. ते कुठं शिकले? मग ते ज्या ठिकाणी शिकले तीच शाळा आहे, तेच सगळं आहे. मग गुणवत्ता नाही हा विचारच मुळात चुकीचा आहे. जर तुम्ही ह्या शाळेच्या आतमध्ये येसाल तर नक्कीच तुम्हाला गुणवत्तेची खाण मिळेल.
एक समज झालेला असतो की बाबा आता काही राहिलं नाही, आता काही नाही. मग हाच विचार सगळीकडे जातो आणि तेच प्रत्येक जण शहानिशा न करता फक्त ते जे कानावर आलेलं वाक्य आहे तेच तोंडामधून समोर सगळ्यांना सांगत फिरतात. पण मला सांगायचंय 100% मी छाती ठोकपणे सांगतोय की जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये खूप गुणवत्ता आहे. जर तुम्ही ह्या विद्यार्थ्यांकडे बघितलं, शाळांकडे बघितलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामधून सकारात्मकता मिळेल. हा, काही इमारती मोडकळीस आलेल्या आहेत, पण शेवटी तो प्रश्न आता प्रशासनाचा आहे, त्यावर मी तुम्ही आपण काही विचार करू शकत नाही, काही बोलू शकत नाही. पण गुणवत्तेच्या बाबतीत कोणतीही जरी जिल्हा परिषदची शाळा घेतली तर नक्कीच तुम्हाला त्याच्यात सकारात्मकता आढळेल. आता राहिला प्रश्न विद्यार्थी मग का येत नाही, तर आज कसं झालेलं आहे, प्रत्येक जण आज शहरीकरणाकडे वळाले. प्रत्येकाला आज शहरामध्ये जाऊन त्या झगमगाटामध्ये राहावं वाटतंय आणि त्या झगमगाटामध्ये राहायची इच्छा झाल्यामुळं किंवा त्या झगमगाटाकडे आकर्षित झाल्यामुळे प्रत्येक जण आज स्थलांतर करायचं पाहत. पण स्थलांतर करून सुद्धा त्यांच्या हातामध्ये निराशाच मिळते, कारण वर्ष दोन वर्षानंतर परत ते आपल्या गावाकडे येतात आणि ज्यावेळेस ते इथून स्थलांतरित होतात त्यावेळेस जाताना बरेच जण असे आहेत की बाबा आम्हाला तिथं गुणवत्ता नाही, आम्हाला तिथं शाळा चांगली नाही, असं एक थोडंसं वेगळ्या प्रकारचं चुकीच्या पद्धतीचं तिथं मत मांडतात आणि त्या मतामुळं कदाचित एखाद्या वेळेस सगळ्यांचा समज असा होतो की शाळेमध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये गुणवत्ता राहिली नाही. तर गुणवत्ता राहिली नाही हा विचारच मुळात चुकीचा आहे. आज जर तुम्ही ह्या शाळेमध्ये आले तर ह्या शाळेमध्ये मला सगळं काही भेटलं. आम्ही गावकऱ्यांना जी अपेक्षा आहे ते दिलं आणि आम्हाला जी अपेक्षा आहे गावकऱ्यांकडून ते सर्व आम्हाला गावकऱ्यांमार्फत, ग्रामपंचायत मार्फत मिळालं. आमच्या विद्यार्थ्यांमध्ये जो बदल दिसला त्या बदलामुळं गावकऱ्यांना खूप आनंद झाला आणि गावकऱ्यांनी आपली शाळा व्यवस्थापन समितीमार्फत आम्हाला ज्या आमच्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी आम्हाला या शाळा व्यवस्थापन समितीनं आणि गावकऱ्यांनी आम्हाला दूर केलं. तुम्ही हा सगळा जर 2 वर्षापूर्वीचा जर परिसर पाहिला असता आणि आजचा जर परिसर पाहत असाल तर याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला लक्षात येईल. शाळा बदल करणे हा एकट्याचं काम नसते, तर हे काम समूहाचं असते आणि हे सर्व काम समूहानं झालेलं आहे. याचं उदाहरण तुम्हाला त्या सर्व परिसरामध्ये ज्यावेळेस तुम्ही फिरसाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. मग ती शाळा इमारत असू द्या, रंगरंगोटी असू द्या, गट्टू असू द्या, त्यानंतर आमच्या विद्यार्थ्यांसाठी शुद्ध आणि स्वच्छ पाण्यासाठी वॉटर फिल्टर असू द्या किंवा मग मागचं जे आहे घनवन ते असू द्या, प्रत्येकामध्ये आम्हाला आमच्या गावकऱ्यांनी, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीतील सर्व सदस्यांनी सहकार्य केलेले आहे. खांद्याला खांदा लावून त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. मग ती आर्थिक स्वरूपाची असू द्या किंवा मग इतर अन्य असू द्या, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला त्यांनी सहकार्य केले. त्याच्या बदले आम्ही काय दिलं तर फक्त विद्यार्थ्यांमधले जी सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणांना आम्ही वाव दिला. त्यांचे सुप्त गुण बाहेर आले. ते सुप्त गुण पाहून गावकऱ्यांना, ग्रामस्थांना, पालकांना आनंद झाला आणि त्यांनी आमच्याकडे पॉझिटिव्हली पाहिलं.
नक्कीच सर. सरांच्या सांगण्यातून आपल्याला एक गोष्ट आता 100% जाणवलेली आहे की शाळा जर टिकवायची असेल, शाळेत जर विद्यार्थी संख्या वाढवायची असेल तर शिक्षक आणि गावकरी यांचं समन्वय असणं फार महत्वाचं आहे. तरच शाळा आपल्या चांगल्या पद्धतीनं सुधारू शकतात. विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी शिक्षकांना पण प्रोत्साहन मिळू शकतं आणि त्यामुळे आपल्या येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद शाळेतली विद्यार्थी संख्याही वाढेल आणि गुणवत्ताही वाढेल. नक्कीच सर, तुम्ही हा दिलेला संदेश इतर शाळा किंवा इतर पालक सुद्धा घेतील अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला पुढील तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.